ओक सासू सुना अरे धोक्यात दिसणार तुम्ही आम्हाला. कुठे गेला हो? अरे धोक्यात दिसणार तुम्ही. एवढं धोका आलं की बोलायचं काम नाही. शिवाने हरवतील शिवाने. इतक्या वेळ काय नव्हतं, आता असलं डेंजर झालाय विषय, हार्ड झाला एकदम. कुठनं कुठं आलो आणि कुठनं कुठं गेलो काय कळलं असतं का आपल्याला? गाईड नसतं तर आपल्याला, गाईड नसतं तर आपण कुणीकडे तिसरीकडे हिंडत बसला असता.
मग काय,
हा? कशी आता चालायचं काम लागलंय तुम्हाला. चला आता,
चला चला आता कुठं तर चालायलाच नको.
आता नाही का चालायचं. हा म्हाताऱ्याला चालला आता, इथं चालायचं. चला आता नाही का चालायचं. डोंगर घे म्हणून फुलं आहे तिथं बघा, कसली फुलं आहेत री.
ही गणपतीला यूज होतात.
हा गणपतीला.
हो, गणपती विसर्जनाला गौरींना मिकी माऊस असतो बघा, मिकी माऊस,
हा बरोबर छे.
हा हा
त्याचा स्टेप आहे बघा, दिसतोय चेहऱ्याचा असतो असा.
हा मिकी माऊस.
हम्म, हे अशा आतमध्ये तुम्हाला पाच सहा कलर
जिकडे कास पठारावर सगळे फुलं आहेत इथंच आहे, असले फुलं आहे.
असलीच फुलं आहे ते.
पण तिथं जरा थोडी वेगवेगळी बघायला भेटते ती, जर बारकाईने बघितलं की.
हा
टेबल लँड पॉईंट.
जाणार आहे, ते दिसत ना गेट चालले असे.
हा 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 निका मैदान रिकामा. खुश आहे शिवानी.
हे एशिया सेकंड लार्जेस्ट आहे.
हा हा
पहिला नंबर येतो तिबेटला असा चायना, याचा सेकंड येतो. हा टोटली साडेसहा.
म्हणून या गावाचं नाव आहे पाचगणी. पाचगणी म्हणलं तर एज्युकेशनच्या नावानं फेमस आहे.
हा हा हा
इथं पंचेचाळीस बोर्डिंग शाळा आहे, त्याच्यामुळे पाचगणीला theatre, beer bar, wine shop, pub वगैरे काय अलाउड नाही.
हा हा
आपण चालू हा एक नंबरचा आहे, तिकडचा तो दोन नंबरचा, समोर दिसतोय तो तीन, ते पाच झाडं दिसतात का
हा
हा
ते चार, आणि ह्याला जॉईंट होऊन त्या साईडला एक आहे. असं पाच पठार आहेत म्हणून या गावाचं नाव आहे पाचगणी. पाचगणी म्हणलं तर एज्युकेशनच्या नावानं फेमस आहे. तर पंचेचाळीस बोर्डिंग शाळा आहे. तुम्ही पुढल्या परत हा परत पुष्पा पिक्चर पहा.
तिकडं राजेंद्र
पुष्पामध्ये जे शिकावत डीएसपी दोघं जण दारू पेत बसतात, त्याला राग येतो, हातात बंदूक मारतो आणि बाईकवर निघून जातो.
हा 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 हा
त्याच झाडाचा सीन आहे.
होय.
धमाल पिक्चर मध्ये जे संजय दत्त चार जण चार जणांना लटकवतो, खेकडा शिरतो त्याच्या पॅन्टीत, टेंडवाचा आवाज काढतो, ते बी त्याच झाडाचा सीन.
हा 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 हा
अय्यो,
त्याला वन ट्री पॉईंट बोललं जातं. पूर्ण टेबल टॉपवर एकच झाड आहे.
लगा लगा लगा.
एवढ्या अडचणीत शूटिंग काढली का?
हा इथं शूटिंग काढायला म्हणजे परवानगी घ्यायला लागते म्युन्सिपाल्टी, पाच दहा पंधरा लाख रुपये भरतात जागेचं.
हा हा कसली फुलं आहे ती खुशा. कुत्री पण आहे ती इथं. इथं केवज मध्ये जायचं ना.
नाही नाही, ते शंकरा बघा करिश्मा त्याच्या कानपडीत वाजवतो आणि ते मुलगा घेऊन जंगलातनं पळतो.
हा हा बर बर बर.
हे पालनखेत गाव आहे समोर, ते समोर हा हे पालनखेत गाव. आणि समोर ते ग्रीन पत्र असतं ना झाडीमध्ये, ती निवेरा शाळा आहे.
हा
तारे जमीन मध्ये गाणं आहे बघा. हा ते
हा दमा दमाने गुफा गुफा जायचं आपल्याला.
अंधार नाही ना?
नाही नाही अंधार कशा अंधार असतो का?
खूप म्हणल्यावर
कुवानी का नाव आहे.
अंधार नाही, अंधार बिलकुल नाही.
खुश आहे दमा दमाना या दमा दमाना. खुशा तू हाय माय बस, तू टेन्शन घेऊन अजिबात हो.
लास्ट वाला ये देखो, इधर होल्ड करके आइए.
हा.
ए गावण्याची आयडी रोड साखरे.
असं या दमा दमा माझ्याकडे हळू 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 हळू.
आपण गेले बरेच धरण रस्सीला धरून गोडका बिडका पाय घसरून.
धरायला बी आहे या. हं.
पप्पा आपण
हे तसं पळू नको की, पळायचीच भेटी असते शिवानी.
चला चल खुश आपलं आपलं.
आता सोड ना.
आहा, केव्ज, वाव. कुठली केव इथं गार्डन पाक भरलं इथं डेकोरेशन.
पप्पा तर मस्त पोते घेऊ ना, पोते घेऊ.
हम्म.
नाही नाही, थोडंसं टॉर्च लावलं नाही.
चल खुशा, गुहेत जायचं आपल्याला, चल.
पप्पा घ्या मला.
हा दे तुझा हात मला. त्या गुहेत बघू तर काय आहे नेमकं. होय हा हम्म, चला
हो
लाईट आहे की मम्मा?
हो
चला या. काय नाही, एवढाच अंधार आहे हो. परत नाही, एवढाच अंधार आहे, परत नाही.
हा चलो.
ठीक आहे, इथं शंकराची मूर्ती आहे आतमध्ये. इथं आहे काय काय बघण्यासारखं. हे बनवलेलं आर्टिफिशियल दिसतंय.
हम्म, अर्चना त्याच्या घरी बनवलेलं तसं.
हा हा नाही नाही, चल काय नाही बघण्यासारखं एवढं.
हम्म. द्यायचं पण नाही ना काय.
होय, वरण वरण बघायचं नाही मग काय जर.
शंकर महाराज
चला जंगला जंगला टायगर केव आहे पण कसली होय. हा काय माहिती काय ती.
काय टायगर दिसतंय का इथं?
नाही नाही, पहिले पूर्वी टायगर राहायचे, आता तिथे बी अशी ही सेम गुफा आहे, तिथं बी तसंच आहे.
हा हा
पण त्या
चला जंगला जंगला चालायचं नाही का, जिकडं जाईल तिकडं चालणं जाईल नाही का, दुसरं काय नाही.
हम्म,
टायगर केव शंभर मीटर
गोड्यानं सवारी असते ती कुठं असते?
ते वरनं मॅडम वरतीच फिरवून.
वरण वरण
आता आपण फिरत होतो तिथनं.
चालून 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 भेंडाळून जायची बारी हो पुढं.
आणि घोड्यावरनं सवारी मध्ये बघायला भेटत नाही का?
जा आम्ही येतो मागणं हळूच.
हे जंगल टूर नाही बघा तिथे, फक्त वरचे पॉईंट.
ही ट्रॅकिंग आहे, ट्रॅकिंग करायची तुला तुला ट्रॅकिंग करायचा तुला
कुणाला गाणं
ट्रॅकिंग करायची म्हणतो तिथं घे ट्रॅकिंग आज. चल चला जंगला जंगलात ना जंगल पहिल्यांदा आला असेल जंगला जंगलात मी का ना एवढ्या, पण जंगल ट्रॅकिंग पण कळलं पाहिजे ना कसं करायचं आपल्याला.
आता हे वर चालायचं काय?
हा मग आता डोंगर चढायचा.
आता आपल्याला इकडे परत यायचं नाही, पण इकडे नाही परत यायचं.
हा ते प्रशील कसं जात असेल असं जंगला जंगलात ना.
इकडं वर जायचं. दोन
खुशा तुला घेऊ का? हा खुशाला घेतलं जरा बिचाराला, जरा बारक आहे जरा, बारकोस ना चिरकोस ना होय.
असलंच असतंय त्याच्या ह्याच्यात जंगल. एकदा ड्रोन हरवला होता तो असल्या जंगलात.
येऊ शं तीस मीटर. चला काय विषय नाही, सोपा आहे उलट. अयो लय सोपा आहे, त्याला काय अवघड आहे होता.
हम्म.
हा टायगर केव वीस रुपये. आता वर जायचं, खालनं वरनं वरनं खाली नाही का
आता काय करा, वीस रुपये एकाला आहे ना?
हम्म एकाला.
मुलांची नाही,
हा
हा, मग आ तुम्ही फिरून दाखवून या.
मुलांची नाही द्यायची, मुलांची.
मग काय तर
आम्ही ह्या मामासारखं बाहेर फिरू.
खालनं वर वरनं खाली, खालनं वर वरनं खाली असं नाही का खेळ.
अजून वरती चढायची तिकडून आपण.
मग काय चल खुशा.
अयो, कुणी बनवलं की असलं रे?
हे बोडस सर म्हणून म्हणजे
घ्या वाघ, घ्या वाघ बघितला. चला चला टायगर केव चला. एवढं चालून आला जाऊ आतमध्ये. होय
मग काय
काय नाही केलंय फक्त यांनी तयार सिस्टीम. काहीच नाही बघण्याला सारखं.
हे म्हणलं बघा मूर्ती बिर्ती असेल.
डोळ्यात नाही तर डोबळ्यात नाही एवढंच आहे. बस चा चालून चालून टेबल तयार झाला मागं.
तो डोंगरावर जो टावर दिसतोय का,
होय
तो डोंगरावर बघा जो टावर दिसतोय ना, तो सिडनी पॉईंट आहे, पाचगणीचा सनराईज सनसेट पॉईंट आहे.
हा हा
सरगम मध्ये जे गाणं आहे ना, डफलीवाले डफली बजा,
हा
हं.
त्या त्या पॉईंट वरचा आहे. पहिले तिथं मंदिर होतं, ते मंदिर पाडून आता हे पाणी बघा, ह्याला गणेश विसर्जन लेक बोलल्या जातं.
हा हा बाजीराव मस्तानी मधला.
हा लास्टचा सीन नाही का, ते मेंटल बनतो आणि जैन समाधी घेतो, ह्या पाण्याचा सीन आहे.
हा हाय हाय तिथं हाय.
परत चेन्नई एक्सप्रेस मध्ये जे कुंभणगाव दाखवले ते गाणं आहे बनके तिथली दिलउडा, ते बी या पाण्याचा सीन आहे.
हा हा हा
मंगल पांडेमध्ये जे आमिर खान तलवार घेऊन बाहेर निघतो, मंगल मंगल, हे आता अठरा फूट डीप आहे.
हा
आता नुसतं पाणी जातं तेव्हा ते वीस ते एकोणीस फूट डीप असतं.
लोक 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 लोक. हा लय फुल आहे मग या बाजीराव मस्तानी मधला सीन आहे पाण्यात. हा
हो तिथं माकड आहे ती.
मग काय सगळं धोका आता यायला की साठाले हळूहळू हळूहळू. आलं बघ धोकं योगिता आला एकदाच धोका आलं.
मग काय आलं
नाही नाही म्हणता म्हणता मग काय इकडे बी आला आता.
इकडं पण आलं.
इतक्या वेळ नव्हतं की.
आपण घेऊन आलो इथं.
मग धनुरासारखं आहे, धनुरासारखं फुलं, धनुरासारखं फुलं आली आता.
चप्पल घालतात आता.
हे असलं मला त्या दिवशी
कर्जतमध्ये आणि ह्याला गुजरातला सौराष्ट्रमध्ये हे पांडवांचे पावले.
हां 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 हां
तिथं मंदिर बांधलं होतं, पण गव्हर्नमेंटनं अलाउड नाही दिलं मंदिर बांधायला. मंदिर बांधलं तर हारवाले येणार, दुकानवाले येणार, मस्जिद होणार, मग आपल्या आपल्यात लढाई होणार,
हां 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 बरोबर आहे बरोबर आहे.
हे बाळा पाय देऊ नको.
पॉईंटला काय मतलब राहणार नाही.
पाच पांडवाच पाय.
अशी कडन उभारली होती काय अशी अशी.
हां धुकं धुकं आलं सगळीकडे.
असे पूर्ण टेबल.
बघ आता वाकून बघ. हो हो तिकडे मम्मा दिसेना. हो तिकडून कुठं सगळं भरलं सगळं. हो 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 भरलं. हो मम्मा दिसेना तिकडे कोपऱ्यात. ए ए जाताना ज्या बाजूने आलाव तिथंच माघारी आलाव. पण कळलं का?
हा मग
कळलं काय? हा जाताना कसं होतं?
नाही गोष्टीवर खायला घ्यायचं का?
हा हे घ्या पेरू घ्या, पेरू घ्या, आंब घ्या.
घ्या घ्या. हे बाळा थांब, तसं घेऊन ये, आजी देते त्या.
आजी द्यायची ते. हा टेबल पॉईंटवर
आणि घेतलं लेकरानं खाल्लं असं केलं.
ही जिथं जाताना बघा कसलं खतरनाक वातावरण होतं ना, दिसत होतं सगळं. आता काय सुद्धा दिसत नाही होय.
ते.